नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा Astro Abhiraj आणि आज आपण जाणून घेणार आहोत अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचं दैनिक राशी भविष्य. आज कोणाच्या राशीवर लक्ष्मीची कृपा राहणार आहे, कोणाला करिअरमध्ये नवी संधी मिळणार आहेत आणि कोणाला थोडं सावध राहणं आवश्यक आहे. चला तर मग सुरुवात करूया. मेष राशी. आजचा दिवस उत्साहाने सुरू होईल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मतांना महत्त्व दिलं जाईल. व्यावसायिकांना नवे क्लायंट मिळतील शक्यता आहे. प्रेमसंबंधात अधिक गैर होतील. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या, ताण टाळा. शुभ रंग लाल, शुभ अंक नऊ. वृषभ राशी. पैशाच्या बाबतीत काही चांगली संधी मिळतील. गुंतवणुकीसाठी आजचा दिवस चांगला आहे. कुटुंबात एखादा आनंदाचा क्षण येईल. पर्यटनासोबत वेळ घालवताना मन शांत होईल. आरोग्य सुधरेल. शुभ रंग हिरवा, शुभ अंक सहा. मिथुन राशी. आज तुमचं बोलणं आणि विचार इतरांबरोबर प्रभाव टाकतील. विद्यार्थ्यांसाठी उत्तम दिवस आहे. नोकरीत नवे जबाबदाऱ्या येतील. प्रवासाची शक्यता आहे. प्रेमसंबंधात थोडा गैरसमज होऊ शकतो, संयम ठेवा. शुभ रंग पिवळा, शुभ अंक पाच. कर्क राशी. आज घरगुती कामात व्यस्त राहाल. मालमत्तेशी संबंधित कामं पुढं सरकतील. ऑफिसमधल्या सहकाऱ्यांसोबत चांगलं वातावरण असेल. पैशांबाबत खर्चावर नियंत्रण ठेवा. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. सिंह राशी. आज आत्मविश्वास प्रचंड वाढेल. एखादे मोठे काम पूर्ण करून समाधान मिळेल. करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळेल. प्रेमसंबंधासाठी दिवस अनुकूल आहे. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग केशरी, शुभ अंक एक. कन्या राशी. आज तुमचं नियोजन खूप मदत करेल. पैशाची आवक वाढेल. काहींना जुन्या ओळखीमुळे फायदा मिळेल. कुटुंबात छोट्या गप्पांमुळे वातावरण आनंद राहील. प्रेमसंबंध स्थिर होतील. शुभ रंग निळा, शुभ अंक तीन. तुला राशी. आज एखाद्या महत्त्वाच्या निर्णयामध्ये तुमचे मत मान्य केले जातील. मित्रांकडून मदत मिळेल. व्यवसायासाठी दिवस फायदेशीर आहे. प्रेमात गोडवा राहील. आरोग्य उत्तम राहील, पण रात्री उशिरापर्यंत काम टाळा. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक सात. वृश्चिक राशी. आज संयमाची गरज आहे. कामात थोडे अडथळे येतील, पण शेवटी यश मिळेल. आर्थिक व्यवहार करताना सावधान बाळगा. नातेसंबंधात संयम ठेवा. ध्यान, योग केल्याने मन शांती मिळते. शुभ रंग काळा, शुभ अंक आठ. धनुराशी. आजच्या प्रवासाचा योग आहेत. कामाच्या ठिकाणी नवीन ओळख फायदेशीर ठरेल. करिअरमध्ये प्रगतीचे दार उघडेल. कुटुंबासोबत आनंदाचे क्षण मिळतील. विद्यार्थ्यांचा शुभ वार्ता मिळेल. शुभ रंग जांभळा, शुभ अंक चार. मकर राशी. आज आत्मविश्वासाने कामे केल्यास यश मिळेल. आर्थिक स्थिती सुधरेल. व्यवसायात मोठा करार होऊ शकतो. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्य चांगलं राहील, पण थकवा टाळा. शुभ रंग राखाडी, शुभ अंक दहा. कुंभ राशी.
आज सामाजिक क्षेत्रात तुमचं कौतुक होईल. नोकरीत बढती किंवा जबाबदारी वाढेल. पैशाची आवक वाढेल. प्रेमात स्थिरता येईल. आरोग्य चांगलं राहील, पण अति काम टाळा. शुभ रंग आकाशी, शुभ अंक अकरा. मीन राशी. आज तुमचं नशीब जोरावर असेल. महत्त्वाची कामं पूर्ण होतील. नवीन मित्र जोडले जातील. पैशाच्या बाबतीत चांगला दिवस आहे. प्रेमसंबंधात रोमॅन्टिक क्षण मिळतील. आरोग्य उत्तम राहील. शुभ रंग समृद्धी हिरवा, शुभ अंक बारा. मित्रांनो, हे होतं आजचं बारा राशी भविष्य. तुमची रास कोणती ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि भविष्य किती जुळतं ते कळवा. रोज सकाळी ताजं भविष्य पाहण्यासाठी ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्या.